आर्थिक अडचणीने ग्रासले आहात? ही चूक असेल तर गरिबी तुमच्या आयुष्याला चिटकून राहील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही कितीही मेहनत करत असाल तरीही पैसा हातात टिकत नाहीये. आयुष्यभर धडपड करूनही आर्थिक परिस्थिती सुधारत नाही. काही लोकांना पैसा सहज मिळतो तर काही लोक कायम संघर्ष करत राहतात. का? कारण काही चुका अशा असतात ज्या तुमच्या आयुष्यात गरिबी कायम ठेवतात. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तांनो, त्या चुका जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा आयुष्यभर पैसे मागे धावत राहाल पण समाधान मिळणार नाही. ही माहिती तुमच्या कुटुंबासाठी आणि मित्रासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे ही माहिती कमीत कमी 5 लोकांपर्यंत पोहोचवा आणि बघा की तुमचे प्रश्न कसे आपोआप सुटतायत. तुम्हाला लगेचच ह्या सर्व गोष्टींचा अनुभव यायला लागेल. तसेच स्वामींचे मार्गदर्शन हवे असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. आता जाणून घेऊया त्या चुका ज्या तुमच्या जीवनात गरिबी टिकून ठेवतात. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ सांगतात, गरिबी ही कर्मानुसार असते, पण योग्य कृतीने तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असतील तर त्यामागे काही चुकीच्या सवयी असू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत त्या चुका ज्या तुमच्याच असतील तर गरिबी तुमच्यावरून हटणार नाही. पहिल्याच क्षणी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ भक्तांना मेहनतीची कधीच कमतरता नसते, पण योग्य दृष्टिकोन हवा. पहिली गोष्ट अशी, आळशीपण आणि टाळाटाळ करणे. स्वामी समर्थ सांगतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट पुढे ढकलत असाल तर लक्षात ठेवा, संधी तुमच्या समोर येईल पण तुम्ही झोपलेले असाल. जे लोक वेळेची कदर करत नाहीत त्यांच्याजवळ पैसा टिकत नाही. यशस्वी लोक लवकर उठतात, वेळ पाळतात आणि निर्णय घेतात. तुम्हीही आजपासून आळस सोडा आणि स्वामींचे नामस्मरण करत कार्याला लागा. ह्यावर तुम्हाला एक कथा सांगते. रामू नावाचा तरुण खूप हुशार होता, पण त्याला मेहनत करायची सवय नव्हती. संधी येत राहिल्या पण तो नेहमी उद्यापासून सुरुवात करतो असं म्हणत वेळ घालवत राहिला. एके दिवशी त्याच्या मित्रांनी मोठा व्यवसाय उभा केला, पण रामू मात्र हातावर हात ठेवून बसलेला. जेव्हा गरिबीने त्याला घेरलं तेव्हा त्याला कळलं, मेहनत आणि संधी गमावणं हेच त्याच्या दरिद्र्याचं कारण होतं. दुसरे कारण, देवाचे विस्मरण आणि कृतीत कमीपणा. गरिबी ही कधीही फक्त कर्माने येत नाही, तर ती आपल्या श्रद्धेच्या अभावामुळेही येऊ शकते. जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल, फक्त नुसते नामस्मरण करत असाल आणि कृतीत शून्य असाल तर गरिबी तुमच्यापासून जाणार नाही. स्वामींनी कधीच सांगितले नाही की फक्त बसून राहा. त्यांनी नेहमी कृती करा, प्रयत्न करा आणि विजय मिळवा असं सांगितले आहे.
नामस्मरण करा, पण त्याचबरोबर कामही करा. स्वामी तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. त्यावर एक मी तुम्हाला छान असं उदाहरण देईल. रामभाऊ गावातील एक साधा शेतकरी होता. त्याच्या घरात सतत आर्थिक संकट होतं. पैसा टिकत नव्हता, नशिबाची साथ नव्हती आणि रोज देवाची प्रार्थना करायचा, स्वामी समर्थ, माझ्या घरातील गरिबी दूर करा. एके दिवशी एक वृद्ध साधू त्याच्या गावात आले. रामभाऊने त्यांना आपली दयनीय परिस्थिती सांगितली. साधूंनी विचारलं, तू स्वामीचे नामस्मरण करतोस, पण त्यासोबत कृती काय करतोस? रामभाऊ थोडा गोंधळला आणि म्हणाला, मी रोज स्वामी समर्थांचं नाव घेतो, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. साधू हसले आणि म्हणाले, नामस्मरण हा ऊर्जेचा स्रोत आहे, पण तो कृतीशिवाय अपूर्ण असतो. जसे सूर्यप्रकाश आणि पाऊस मिळून बीज रुजते, तसंच नामस्मरण आणि मेहनत एकत्र आली तरच सुख येईल. हे ऐकून रामभाऊने ठरवलं की तो नामस्मरणासोबत अधिक मेहनत करेल. तो दररोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत कामाला लागायचा. त्याने शेतात नवनवीन प्रयोग केले, शेतसामग्री योग्य वापरली आणि बचत सुरू केले. काही महिन्यातच त्याच्या मेहनतीचं फळ मिळालं. पीक दुप्पट झालं, उत्पन्न वाढलं आणि त्याच्या घरातून गरिबी हळूहळू निघून गेली. ह्याचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, फक्त नामस्मरण करून काही मिळत नाही, त्यासोबत योग्य कृतीही आवश्यक आहे. स्वामी समर्थांची कृपा मेहनतीवर असते, आळशीपणावर नाही. जो स्वामींचं नाव घेऊन प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला यश हमखास मिळतं. मला तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो, तुम्ही रोज स्वामींचं नामस्मरण करता का? बरं, जर स्वामींचं नामस्मरण करत असाल तर त्यासोबत तुम्ही कृती करता का? आणि स्वामींच्या नावाने तुमच्या जीवनात कोणता बदल झाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हां, आता आपण तिसरा पॉईंट बघूया, जो की गरिबीची मानसिकता ठेवणे. श्री स्वामी समर्थ भक्तांची एक गोष्ट कधीही विसरू नये, तुम्ही जसे विचार कराल तसेच घडेल. जर तुम्ही सतत स्वतःला गरीब समजत असाल, सतत दुःखी विचार करत असाल तर श्री स्वामी समर्थ कसे कृपा करतील? गरिबी ही मनाची अवस्था आहे. जर तुम्ही मोठे स्वप्न पाहणार नाही तर श्री स्वामी समर्थ त्याची पूर्तता कशी करतील? मनाने श्रीमंत व्हा, विचार बदला आणि स्वतःवर विश्वास ठेवा. एक सुरेश नावाचा व्यक्ती होता. त्याने मोठ्या गुंतवणुकीच्या योजनेत पैसे टाकले. तिथे त्याला दुप्पट नफा मिळेल असं सांगितलं जातं. त्याने सगळी संपत्ती तिथे गुंतवली, पण नंतर कळलं की योजना फसवी होती. अशा प्रकारे चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने आयुष्यभराची कमाई गेली आणि तो गरीब झाला. तसेच सीमा नावाची एक गृहिणी होती. ती मिळालेले प्रत्येक पैसे फालतू गोष्टीवर खर्च करायची. उद्यापासून बचत करेल, आज नाही उद्यापासून बचत करेल म्हणता म्हणता वर्ष निघून गेली.
अचानक तिच्या नवऱ्याची नोकरी गेली आणि घरात पैशाची टंचाई झाली. त्यावेळी तिला कळलं की बचत केली असती तर आज एवढी आर्थिक अडचण आली नसती. आपण कधीकधी चुकीचे निर्णय घेतो. श्रीमंत होण्यासाठी पैसा कमवण्याइतकेच तो योग्य प्रकारे वापरणेही महत्त्वाचे आहे. जे लोक पैसा मिळवत नाहीत किंवा मिळवलेला पैसा व्यर्थ खर्च करतात, ते कायमच अडचणीत असतात. ज्याला पैसे मिळाल्यानंतर त्याची किंमत कळत नाही, त्याच्याकडे कधीच पैसा राहत नाही. स्वामी समर्थ भक्तांनी पैशाचा योग्य वापर करायला शिकले पाहिजे. अनावश्यक खर्च थांबवा आणि शिस्तबद्ध पद्धतीने पैसा वापरा. आणि पाचवी गोष्ट अशी, सतत तक्रारी करणे आणि कर्मयोग विसरणे. स्वामी समर्थ सांगतात, कर्म करा, चिंता करू नका. जे लोक सतत परिस्थितीवर तक्रार करत राहतात ते कधीही यशस्वी होत नाहीत. गरिबी ही कर्मयोगाने आणि श्रद्धेने बदलता येते, पण तक्रारी ती वाढते. तुमच्या अडचणींवर रडू नका, स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि मार्ग काढा. मेहनतीची भीती आणि लाचारी. मोहनला नेहमी शॉर्टकट शोधायचे होते. काहीतरी जुगाड करून पैसे कमवायचेत असा तो नेहमी म्हणायचा. पण तो मेहनतीच्या मार्गाने गेला नाही, त्यामुळे त्याला कुठेही टिकाव लागला नाही. त्याच्या मित्रांनी कष्टाने मोठी काम मिळवली, पण तो मात्र दुसऱ्यांवर अवलंबून राहून गरिबीत राहिला. अंधश्रद्धा आणि चुकीच्या सवयी. मंगेश एका बाबांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून आपले सगळे पैसे विशेष पूजेसाठी देतो. तो मेहनत करण्याऐवजी चमत्काराच्या आशेवर जगतो, पण काही महिन्यात त्याची सर्व इच्छा अपूर्ण राहतात आणि तो अजून गरीब होतो. त्याला उशिरा कळतं की श्रद्धा महत्त्वाची आहे, पण मेहनतीशिवाय काहीही शक्य नाही. ह्या कथा आपल्याला शिकवतात की गरिबी फक्त नशिबाने येत नाही, तर ती चुकीच्या सवयीमुळे येते. मेहनत, संयम, बचत आणि योग्य निर्णय घेतले तर गरिबी टाळता येते. गरिबी हटवण्यासाठी हे करा. आळस सोडा, वेळेचे पालन करा. स्वामी समर्थांचे नामस्मरण करा, पण मेहनतीला कधीच विसरू नका. स्वतःला गरीब समजणे बंद करा. स्वामी समर्थ भक्त कधीही गरीब नसतो. पैशाचा योग्य वापर करा आणि फाजील खर्च टाळा. कधीही परिस्थितीवर तक्रार करू नका, फक्त मार्ग शोधा. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्ही या गोष्टींचा अवलंब करा, मग तुमच्या आयुष्यात गरिबी टिकूच शकत नाही. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि स्वामींचे नेहमी विचार, प्रेरणा आणि संदेश, अनुभव ऐकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमीत कमी हा संदेश 5 लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.